तयार आहेत सगळे? काय बोलणार आहे? काय आहे वेडं कोकरू?
कविता.
कविता आहे. सुरू करूया. चला बघूया कोण छान मस्त मस्त ऍक्शन करतंय, कोण छान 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 मस्त हावभाव करून अभिनय करून गाणं बोलतंय. इकडे सरक ना सार्थक, तू जरा सरका थोडं, इकडे जागा आहे भरपूर, सरका इकडे. चला सुरू करूया. One two three start.
वेड कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं, अंधार पाहून भलतंच मिळालं, अंधार पाहून भलतंच मिळालं, दमून दमून झोपेला आलं, दमून दमून झोपेला आलं, शेवटी एकदा घर दिसलं, शेवटी एकदा घर दिसलं, वेड कोकरू गोड हसलं, वेड कोकरू गोड हसलं, डोकं ठेवून गवताच्या उशीत हळूच शिरलं आईच्या कुशीत, डोकं ठेवून गवताच्या उशीत हळूच शिरलं आईच्या कुशीत.
अरे वा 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 वा. एक कोकरू कोणी कोणी बघितले? कोकरू सगळ्यांनी बघितलं? कोकरू कोणाला म्हणतात? बकरीला, बकरीच्या पिल्लाला, मेंढीच्या पिल्लाला आहे की नाही?
मेंढ्याला, पिल्लाला,
मेंढीच्या पिल्लाला काय म्हणायचं? कोकरू. कोणा कोणाकडे कोकरू आहे घरी? बघितलं तुम्ही? मज्जा येते ना त्याच्याशी खेळायला?
हो
खूप छान असतं ना गोड गोड.
मॅडम, आमच्या आहे ना त्याला म्हणजे बकरी होता तर त्याला बकरी बकरी नाही ना मस्ती करायला, तर मासी मस्ती करतो. मी जसं करते ना तसं तो पण करतो.
हा, तुझ्याशी मस्ती करतो तो, मज्जा येते, छान असतं गोड गोड कोकरू आहे की नाही? तुम्ही कसे छोटे छोटे कोकरं आहेत तसं ते पण असतं मेंढीचं कोकरू आहे ना?
मॅडम, मी पळायला लागले ना तेव्हा सांगू वेद कोकरू ना माझ्या पाठी लागते.
पाठी लागते.
मॅडम, आमचे जे मोती आहे ना, जसं आम्ही ओरडत धरतो ना तसं मला पाठीच येतं.
हा,
मॅडम, आमचे पण मोठे आहे ना. आमचे मॅडम, आमचे मोठे आहे ना, तर त्याला मी रोजचे जेवणाचे देते.
एकेकाने बोला. जेवण देते?
आमचे कुत्रा आमचे कुत्रा आहे ना, तो आईच्या लगीन केलेलं ना, तो जत्रेतला हा फार आवडला.
हम्म.
मॅडम, मॅडम, आमच्यावर एक कुत्रा आहे ना, आमच्यावर एक कुत्रा आहे ना, तेव्हा आम्ही शाळेत आमच्या पडते ती, तेव्हा आम्ही घरी जात होते, तेव्हा तेव्हा मारी ना उडून पडतो.
हा.
मॅडम, मॅडम, श्रीकृष्णांच्याकडे होते बैल, ते आमच्या दादा असं करतो ते असं धावताना टीव्ही मारते तर असं केलं तर.
हा.
मॅडम सांगू ये बा- ये सांगू बकरीच्या पिल्ला बाहेर निघला ना तर कुत्रा बकरी बकरीच्या पिल्लाला पाठी लागते ना, काय ना मारून टाकते.
बकरीच्या पिल्लाला कुत्रा मारून टाकते?
तर
बाप रे. आणि मग?
मॅडम, आमची तर हे कोण ठेवत ना, म्हणजे हे झालं ना का बैल बांधेल असेल ना, तो डखर कोणी पण येत का. मॅडम, आमच्याकडे आता शरी सांगू बा बारके कुत्रे असत ना तरी काही नाही करत.
हा.
मॅडम, आमच्या पाठी. मॅडम, आमचे बाडवाडीतले बकरे आहेत ना, त्याचे कुत्रे सांगू पाठी लागलेले पक्के कुत्रे.
चला आता. हा. हा. हा, मग त्यांना घर त्याच्या त्यांच्या घरामध्ये ठेवायचं ना.
ना मॅडम, मारलेलं बकरेला बारके.
हा, बाहेर नाही जाऊन द्यायचं छोट्या पिल्लांना.
आम्ही चारायला मॅडम, आता मी सांगू आता मी सांगू म्हणजे पिल्लांना बाहेर नाही काढताय.
हा, छोट्या पिल्लांना काढायचं नाही. चला बरं, बसा खाली आता थोडा वेळ मस्तपैकी.
मॅडम.